राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
13 सप्टेंबर रोजी इस्लामपूर तालुका वाळवा येथे घडलेल्या खुनाच्या प्रकरणातील दोन्ही फरार आरोपींना पोलिसांनी पुणे येथून जेरबंद केलं आहे. जयंत ट्रेडिंगसमोर इस्लामपूर येथे विशाल उर्फ गण्या काळे, वय वर्ष 35, राहणार रेठरे धरण, तालुका वाळवा याचा दैवत बिरजा पवार आणि पवन बिरजा पवार, दोघे राहणार साखराळी, तालुका वाळवा यांनी संगनमताने धारदार शस्त्राने वार करून खून केला. या प्रकरणी इस्लामपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या घटनेनंतर आरोपी फरार झाले. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकाने आरोपींचा शोध सुरू केला. पथकातील पोलीस हवालदार उदय माळी आणि पोलीस कॉन्स्टेबल अरुण पाटील यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी पुणे रेल्वे स्थानकात येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून संशयित इसमांना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यांनी आपली नावे दैवत बिरजा पवार वयवर्ष 35 आणि पवन बिरजा पवार वयवर्ष 25 असल्याचं सांगितलं. कडक चौकशीत त्यांनी जुन्या वादातून विशाल काळे याचा खून केल्याची कबुली दिली आहे. त्यांना ताब्यात घेऊन इस्लामपूर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले असून पुढील तपास चालू आहे.